Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. चटण्या तर आपण खूप बनवतो वेगवेगळ्या प्रकारच्या, दह्याची पण चटणी, पण अशी चटणी अजूनपर्यंत बनवली नसेल तर ती बनवण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे आणि ती कशी आहे ते बघणार आहोत आपण. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी I बटनवर क्लिक करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, असंच आम्हाला प्रोत्साहन देत राहा. तर चला मग ही चटणी कशी करायची ते बघू. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे कढीपत्ता, 2 मिरचे, कोथिंबीर, साखर, मीठ, दही 1 वाटी, मोहरी, जिरं. अशी कोथिंबीर टाकून देऊ, एक मिरची टाकून देऊ अशा प्रकारे तोडून. थोडंसं आलं घेतलेलं आहे, बिलकुल थोडंसं घ्यायचं, नसलं तरी चालेल. फिरवून घेऊ, मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकू, थोडंसं मीठ टाकू चवीनुसार, 2 चम्मच साखर टाकू, दही घेतलेलं हे टाकून देऊ, हे मिक्सरवर फिरवून घेऊ. बघा अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे, मस्त अशी. ही पातळ होते मिक्सरवर फिरवल्यानंतर. जर तुम्हाला नको असेल पातळ तर मग थोडंसं बांधलेलं दही घ्यायचं, त्याची छान होते चटणी. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता याला आपण तडका देऊ. देण्यासाठी भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, ते आपण मोहरी टाकून देऊ, एक चम्मच, अर्धा चम्मच जिरे टाकून देऊ, एक मिरची टाकून देऊ आणि कढीपत्ता टाकून देऊ. मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता हा तडका तयार झाला आहे, आपण चटणीवर टाकून देऊ. आता आपण चटणीवर टाकून देऊ. मस्त, खूपच छान चटणी तयार झालेली आहे. आंबट, गोड, तिखट, खूपच सुंदर झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवू शकता आणि बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ते. तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या जबरदस्त रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.